नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ फक्त तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा. आज तुम्हाला लाईव्ह प्रूफ मी सांगणार आहे, जे की तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं की मोबाईल नंबर टाकून कोणाचाही लाईव्ह लोकेशन ट्रेस करता येतं का नाही, ते सगळं काय मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि आजचा व्हिडिओ एकदम जे काय इंटरेस्टिंग व्हिडिओ ना, सगळं काय मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. बरेचसे जण तुम्हाला जी की आहे फसवतात, जसं की यूट्यूबवर जर तुम्ही सर्च केलं की मोबाईल नंबरवरून जी की आहे लाईव्ह लोकेशन ट्रेस करता येतं का नाही, करता येतं. मी डिटेल्समध्ये मागल्या एक व्हिडिओ केला, त्यातसुद्धा तुम्हाला सांगितले कशा पद्धतीतून जे की आहे जो तुमचा मोबाईल चोरीला झाला आहे तो तुम्ही कशा पद्धतीतून जे की आहे तो सापडू शकतो, ती मी डिटेल्समध्ये त्याच्यावर व्हिडिओ मी केला आहे. जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो डिटेल्समध्ये आज माहिती सगळी की प्रॉपर सांगणार आहे. जर मोबाईल नंबर असेल आपल्याजवळ आणि तो मोबाईल नंबर टाकून कोणाचाही लाईव्ह लोकेशन आपण पाहू शकतो का नाही, ते कशा पद्धतीने पाहायचं असतं काय सगळं काय सांगतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण की तुम्हाला सांगतो कोणाचाही नंबर लाईव्ह जो की असतो तो तुम्ही टाकला, लाईव्ह जी की लोकेशन जर माहिती करून घ्यायचं असेल तो नंबर टाकला तर लाईव्ह लोकेशन जी की आहे ट्रेस करता येत नाही, येतं पण ती वेगळ्या पद्धतीतून येतं. सगळं काय तुम्हाला सांगतो ती प्रोसेस कशा पद्धतीतून असते मोबाईलच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला जर एखाद्याचं लाईव्ह लोकेशन जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्हाला सांगणार कशा पद्धतीतून माहिती करून घेऊ शकता, पण मोबाईल नंबर टाकून जे की आहे लाईव्ह लोकेशन कोणाचं सुद्धा माहिती करून घेता येत नाही. यूट्यूबवर तुम्ही जर सर्च केलं तर ढिगाणं तुम्हाला व्हिडिओ भेटतील, पण तुम्हाला सांगतो जे की आहे जे की जनरल काय ट्रिक असेल ते तुम्हाला मी सांगणार. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये मी सांगतो. जर तुम्हाला एखाद्याचं लाईव्ह लोकेशन जे की आहे ते कशा पद्धतीतून माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्हाला सांगणार कशा पद्धतीतून करायचं. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये आपण जाणून घेऊ. तर आजचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की पहा आणि सगळं काय मी डिटेल्समध्ये आज तुम्हाला माहिती देणार आहे. खरोखर ट्रेस करता येतो का नंबर टाकून लाईव्ह लोकेशन आणि काय प्रोसेस असते. फक्त स्किप केला तर तुम्हाला काही गोष्टी समजणार आणि तुमच्यासोबत फ्रॉडसुद्धा होऊ शकतो. कशा पद्धतीने होतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो मी यूट्यूब आहे ते ओपन करून घेतो. आता म्हणतील यूट्यूब का ओपन करतोय. सगळ्यात पहिले तर मी यूट्यूब ओपन केलं, सर्च बारमध्ये गेलो. समजा मला आता इथे काय टाकायचं, लाईव्ह लोकेशन नंबर ट्रेस अशा पद्धतीने टाकलं किंवा मोबाईल टाकतो तर मोबाईल नंबर अशा पद्धतीने टाकलं किंवा तुम्ही वेगळ्या पद्धतीने बघू शकता mobile number trace with currently location अशा पद्धतीने सर्च केलं. ओके, तर आता बघू शकता जे की इथे मी व्हिडिओ सिलेक्ट करतो, जे की तुमच्यासमोर कितीच व्हिडिओ आलेत बघू शकता, किती व्हिडिओ आलेत, 2 आठवड्यापूर्वी टाकला आहे बघू शकता, जे की व्हिडिओज बघू शकता 1 महिना 2 महिना अशा पद्धतीने टाकलेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्यांनी जी प्रोसेस सांगितली ही जर तुम्ही प्रोसेस केली तर तुम्हाला एक गोष्टीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. एक तर तुम्हाला फ्रॉड मेसेज येणार, दुसरी गोष्ट फ्रॉड कॉल्स येणार, तिसरी गोष्ट आहे तुमचे एकांबार मोबाईलसुद्धा हॅक केला जाऊ शकतो. ह्या गोष्टी होतात.
कारण की आत्तापर्यंत आपल्याला जे की मोबाईल नंबर जे की टाकून कोणाचाही जे की मोबाईल आहे तो लाईव्ह लोकेशन ट्रेस करता येत नाही. येतं, मी नाही म्हणत नाही, येतं, पण ती वरली कारवाई आणि त्याविषयी मी काय सांगू शकत नाही, कारण की मला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये मला कम्युनिटी गाईडलाईन्स ती काही आलेलं आहे, त्यामुळे मी टाकू शकत नाही आणि ती माहिती पण मी देऊ शकत नाही ह्या गोष्टी आहे. तरी पण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, त्यानंतर मी प्ले स्टोअरवर गेलो. समजा प्ले स्टोअरवरून समजा इथे बघू शकता, इथे मी सर्च केलं, समजा ही ॲप्लिकेशन सर्च केलं, तुम्ही समजा ही ॲप्लिकेशन डाउनलोड केली तर तुम्हाला सांगतो ही ॲप्लिकेशन जी की आहे तुमचं स्वतःचं live location दावेल, पण तुम्ही कोणाचाही नंबर टाकला तर त्याचं live location कधीसुद्धा दावत नाही. आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तर तुम्हाला सांगतो तुम्ही कधी सगळं मोबाईल नंबर टाकून समोरच्याचं live location पाहू शकणार नाही. पाहू शकता पण ते वेगळ्या प्रोसेसिंग जी की कारवाई झाल्यानंतर ते करू शकतात, त्याविषयी काही मी माहिती देऊ शकणार नाही. आणि तुम्हाला डिटेल्समध्ये पाहिजे असेल तर गुगलवर जाऊन सर्च केल्यानंतर सगळी काय डिटेल्स माहिती भेटून जाईल. ही सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीसुद्धा तुम्ही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन जरी डाउनलोड केली तरीसुद्धा तुम्ही कोणाचंही live location जे की मोबाईल नंबरवर टाकून live location पाहू शकणार नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट राहत्या तर तुम्हाला पाहायचं असेल तर सगळ्यात गोष्ट महत्त्वाची काय आहे, तुम्ही live location शेअर करू शकता. कशा पद्धतीने व्हॉट्सअप ओपन करून घ्यायचा आहे, त्यानंतर रँडम मी व्यक्तीला एखाद्या सिलेक्ट करतो, जसं की ह्या व्यक्तीला सिलेक्ट केला तर इथे क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला लोकेशनचा ऑप्शन भेटेल तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचं जे की location ते अशा पद्धतीतून येऊन जाईल. त्यानंतर बघूया शेअर लाईव्ह लोकेशनवर क्लिक करून जे काही इथून तुम्ही व्हॉट्सअपचं जे की location आहे अशा पद्धतीने शेअर करू शकता. ओके, ज्या व्यक्तीला तुम्ही शेअर करणार आहे तो व्यक्ती बरोबर करंटली लोकेशनवर तो येणार आहे. जसं की समजा या लोकेशनवर क्लिक केलं तर त्याला कळणार आहे की हा हा व्यक्ती ह्या लोकेशनवर आहे आणि त्या लोकेशनवर तो करंटली लोकेशनवर येणार आहे. पण इथे जर समजा मी जी की ॲप्लिकेशन मॅपचं जे की ओपन केले ॲप्लिकेशन तरीसुद्धा इथे समजा location दावत आहे, बघू शकता माझं जे की location आहे ते दावतं आहे, पण इथे कुठे मोबाईल नंबर जो की आहे तो बघू शकता. इथे जरी मोबाईल नंबर रँडम एखादा मोबाईल नंबर जरी मी टाकला तरीसुद्धा इथे मोबाईल नंबर जे की लाईव्ह लोकेशनचं जे की आहे मोबाईल नंबरचा कुठेसुद्धा ऑप्शन नाही. तुम्ही सेटिंगमध्ये जावा किंवा इथे कुठे जरी गेला अपडेट्समध्ये गेला तरीसुद्धा इथे बघू शकता कुठेसुद्धा काहीसुद्धा ऑप्शन नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे की यूट्यूबर्सने हे व्हिडिओज टाकले, जसं की समजा बघू शकता हे जे की व्हिडिओज टाकले हे फ्रॉड्स व्हिडिओ आहेत आणि ह्यात जर तुम्ही फसला तर तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी तुमच्यासोबत होऊ शकतात. एक तर फ्रॉड मेसेज, दुसरी गोष्ट फ्रॉड कॉल्स, तिसरी गोष्ट तुमचा मोबाईल हॅक केला जाऊ शकतो, जे की तुमची बँकसुद्धा खाली केली जाऊ शकतात. बरेचसेच जण काय सांगतात की एक वेबसाईट आहे, वेबसाईटवर जावा, तिथे नंबर टाका आणि तेव्हा क्लिक करा, जी की location आहे ते लाईव्ह ट्रेस केलं जातं. असं कधीसुद्धा होत नाही. मी आत्ता तुम्हाला जी की काही गोष्टी सांगतोय ह्या तुम्ही गुगलवर सर्च करा तरी तुम्हाला डिटेल्समध्ये सगळी माहिती, किंवा चॅट GPT जर असेल चॅट GPTवर सर्च करा, प्रॉपर मी माहिती तुम्हाला सांगितलं. live location कोणाचं सुद्धा जी की नंबर टाकून जी की आहे ट्रेस करता येत नाही, करता येतं तुम्हाला सांगितलं त्या वरल्या गोष्टी आहेत, IP address घेऊन बाकीच्या मोबाईल नंबर जे की कंपनीला कॉल करून डिटेल्स सगळे काढतात. त्यानंतर जर मोठी एखादी केस असेल तरच ते काम केलं जातं, छोट्या नॉर्मली गोष्टींसाठी हे करत नाही. तुमचा फोन 10-15 हजारचा हरवला असेल आणि हे असले काम करत नाहीत पोलीस. जर सगळे सिस्टम जर त्या मागं लावायची म्हटली तर जास्त वेळ जातो आणि त्यामुळे ह्या गोष्टीकडे जास्त करून पोलीससुद्धा जात नाहीत. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता चिला की हे सांगितले, ह्या प्रोसेस करू, ही करू, करचिला तुम्ही, ओके. पण तुमच्या मोबाईलमध्ये OTP, mobile number, main गोष्ट तुमचा मोबाईल नंबर ज्यावेळेस तुम्ही त्या ॲप्लिकेशनमध्ये कोणाचाही टाकता त्यावेळेस तुम्ही तिथे फसता. पहिली गोष्ट सांगतो, OTPs म्हणा, ह्या ज्या फ्रॉडच्या गोष्टी आहेत ह्या घडतात आणि आता तुम्हाला माहिती आहे किती फ्रॉड घडायला आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो, जे की मी तुम्हाला म्हणतोय लाईव्ह लोकेशन शेअर करता येतं, पण live location जी काय आहे नंबर टाकून कोणाचं ट्रेस करता येत नाही. सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो स्किप करू नका आणि लास्टमध्ये जर पाहिलं असेल तर तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये समजलं असेल. तुम्ही यातील कुठलाही जर व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी सगळे व्हिडिओज पाहिलेत, ह्या व्हिडिओजमध्ये काय सांगितलेलं माहिती मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. या व्हिडिओजमध्ये काय सांगितलं आहे, एक लिंक देतात, लिंकवर क्लिक केली तुम्ही, तिथे नंबर टाकला तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर जाता, पण तुमचं लाईव्ह लोकेशन ट्रेस करता येत नाही. असं म्हणत नाही सगळेच यूट्यूबरांचे की व्हिडिओज टाकले ते फ्रॉड टाकलेत, 90% लोकांचे काही फ्रॉड टाकले आहेत, 10-15% जी लोकं आहेत त्यांनी बरोबर प्रॉपर माहिती दिली की तुम्ही लाईव्ह लोकेशन शेअर करू शकता, अशा पद्धतीने प्रॉपर माहिती दिली आहे. पण जर तुम्हाला लाईव्ह लोकेशन जर मोबाईल नंबर ट्रेस मोबाईल नंबर जे काही आहे आपला तो टाकून लाईव्ह लोकेशन जर ट्रेस करायचं असेल तर करता येत नाही. त्या आपल्या तर करता येत नाहीत, करता येतात तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने, पण आपल्याला हे करता येत नाही. हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज तुम्हाला सगळी काय डिटेल्समध्ये मी माहिती सांगितली आहे, खरोखर लाईव्ह लोकेशन ट्रेस करता येतं का नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तो तुमच्या मित्रांबद्दल नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटू उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.